स्वाद मराठी.
नमस्कार, स्वाद मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ठेचलेल्या वांग्यांची भाजी दाखवणार आहे. तर बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत वांगे. हे वांगे मी चिरून घेतलेले आहेत. हे दहा वांगे घेतलेले आहेत मी. त्यानंतर दहा लवंगी मिरच्या, सात.
ह्या हे परतवून घ्यायचे आहेत वांगे चिरलेले. ह्या भाजीत बडीशोप टाकल्यामुळे भाजीला खूप छान चव येते, म्हणून मी या भाजीत बडीशोप घालते थोडीशी. त्याचप्रमाणे ही भाजी वरण भातासोबत नंतर बट्ट्यांसोबत अतिशय सुंदर लागते, खायला खूपच चविष्ट लागते. खानदेशात वांग बट बट्ट्यांसोबत हे ठेचलेल्या वांग्यांची भाजी आवर्जून करतात. आता कोथिंबीर टाकून घेऊया. दोन मिनिटांपर्यंत हे वांगे तेलात छान परतून घेतल्यानंतर यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला खूप जास्त टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला ही भाजी शिजल्यानंतर ठेचून घ्यायची असते भाजी. जवळजवळ मी एका ग्लासला कपभर पाणी यात उरलेलं आहे, मी इतकं पाणी टाकलेलं आहे, कपभर पाणी उरलेलं आहे. आता हे जे वांगे मी तेलात परतवले होते तेव्हा गॅस कमी केलेला होता, मी दोन मिनटं परतवला तेव्हा हे वांग्याच्या पुढे दोन मिनटं परतवल्या त्यावेळेला गॅस कमी होता, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही फुल गॅसवर जर ते वांगे परतवले तर ते करपतात, म्हणून ते मंद आचेवरच आपल्याला दोन मिनटं परतून मग त्यात पाणी घालायचं आहे. आता आपण कुकर लावून घेऊया. कुकरच्या आपल्याला तीन शिट्या घ्यायच्या आहेत. तीन शिट्या झालेल्या आहेत. आता वाफसुद्धा निघालेली आहे कुकरची. आता आपण कुकर उघडूया. हे बघा, छान शिजलेली आहे भाजी. आता ही भाजी अशीच नाही राहू द्यायची, ही आपल्याला ठेचून घ्यायची आहे. ठेचण्यासाठी आपण हे जे पावभाजीसाठी वापरतो तर त्याने आपल्याला ही भाजी ठेचून घ्यायची आहे. आणि भाजीत पाणी जास्त जरी झालं तरी घाबरायचं कारण नाही. हे पाणी परत पुन्हा गॅस चालू करून हे पाणी परत आटवून घ्यायचं.
आता ही भाजी ठेचून झालेली आहे. जर पाणी जास्त झालं तर आटवून घ्यायचं त्या भाजीतलं पाणी, पुन्हा गॅस चालू करून. आपल्या भाजीला पाणी बरोबर झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. वरण भातासोबत आणि बट्टीसोबत ही भाजी अतिशय रुचकर लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, झालेली आहे आपली. ह्या भाजीला घोटलेली भाजी, ठेचलेली भाजी अशा प्रकारे नावं आहेत ह्या भाजीला. तर ही भाजी रेडी आहे. ही अतिशय रुचकर लागणारी भाजी तयार आहे. तर पुन्हा भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.